दुधी भोपळा म्हटलं की सगळेजण नाकं मुरडतात, कोणालाही आवडत नाही. पण आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जी अगदी लहान मुले सुद्धा मागून मागून खातील. तर नमस्कार सगळ्यांना, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे karishmas mejwaniमध्ये. आणि आजची रेसिपी जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर इथे मी पहिल्यांदा दुधी भोपळा घेतलेला आहे, त्याची साली काढून घ्यायची आहेत आणि हे आपण खिसून घ्यायचं आहे. साली काढूनच खिसून घ्या, म्हणजे खाताना तोंडात कचकच वगैरे लागणार नाही. आणि मोठ्या खिसणीनेच असे लांब लांब खिसून घ्या. तर पाहू शकता मी हे सगळं खिसून घेतलेलं आहे. आता खिसलेलं खीस आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये आता मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी घेतलेली आहे. त्याचसोबत दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकायच्या. लहान मुले खाणार असतील तर हिरवी मिरची स्किप करू शकता. त्याचसोबत एक बारीक चिरलेला कांदा, एक चमचा चिल्ली फ्लेक्स, एक चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि एक चमचा धणा पावडर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी रवा टाकून घेत आहे आणि यामध्ये आता एक छोटी वाटी दही टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना जर का तुम्हाला पाणी अजून थोडंसं हवं असेल तर तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे आपण जवळजवळ दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात, म्हणजे रवा छान फुलतो. दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता हे छान भिजलेलं आहे. आता यामध्ये लाल तिखट टाकायची मी विसरलेली होती, त्यामुळे एक चमचा लाल तिखट टाकलेली आहे. एक चमचा इथे मी खाण्याचा इनो जो असतो तो टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी खाण्याचा सोडा देखील टाकू शकता. आणि थोडं पाणी टाकून हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. आणि शक्यतो थोडंसं हे तिखटच बनवा, म्हणजे एकदम झणझणीत मस्त अशी चव याची लागते. तर पाहू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. आता हे बेटर बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये छोटे दोन चमचे तेल टाकायचं, त्याचसोबत कढीपत्त्याची पाने थोडीशी आणि दोन चमचे तीळ टाकून घ्यायची. तीळ आरोग्यासाठी फार छान असते, थंडीमध्ये तर फार छान असते. तीळ थोडीशी तडतडली की व्यवस्थित पॅनमध्ये सगळीकडे पसरवून घ्यायची. तुम्ही यासोबत मोहरी देखील टाकून घेऊ शकता. आणि आता जे आपण मिश्रण बनवलेलं होतं ते पूर्णपणे पॅनमध्ये पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता इथे मंद राहील. मंद आचेवरती व्यवस्थित आपल्याला मिश्रण हे सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. एका जाडीचं सगळीकडे मिश्रण पसरवलं पाहिजे, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. आता मिश्रण पसरवून घेतल्यानंतर झाकून मध्यम आचेवरती पाच मिनिटे शिजवायचे आहेत. तर पाच मिनिटांनंतर मी इथे झाकण काढून घेते. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. आता हे चमच्याने चेक करून बघायचं, साईडने असे कडा निघत असतील तर समजायचं की हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आता इथे पलटी करण्यासाठी प्लेट घ्यायची, अशी पसरट प्लेट पॅनवरती झाकून ठेवायची आणि आणि पॅन हे प्लेटवरती उलट करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे फ्लिप होतं. चमच्याने जर तुम्ही फ्लिप करायला जाल तर हे तुटण्याची शक्यता असते, त्यासाठी अशा पद्धतीने फ्लिप करून घ्या. आणि त्यानंतर पुन्हा एक चमचा तेल टाकून त्यामध्ये कढीपत्त्याची पाने आणि तीळ तडतडून घ्या, व्यवस्थित सगळीकडे पसरवून.
घ्या आणि त्यानंतर जे आपण काढून घेतलेलं होतं ते प्लेटच्या मदतीने अलगदपणे यामध्ये ठेवून द्या आणि पुन्हा झाकण लावून पाच मिनिटे मध्यम आचेवरती भाजून घ्या. तर मी ते झाकण लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा पाच मिनिटे मध्यम आचेवरती शिजवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्त असा आपला हा पॅनकेक म्हणू शकता दुधी भोपळ्याचा बनून तयार झालेला आहे. खमंग असं सुवास सुटलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवूयात. थंड झाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या पीसेसमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता, लहान, छोट्या, मोठ्या. तर मी इथे पिझ्झाच्या आकारामध्ये कट करून घेत आहे, म्हणजे मुलांना हे पिझ्झा खाल्ल्यासारखंच लागेल, पण याची चव इतकी भन्नाट आहे आणि इतकी पौष्टिक रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी बनवा. घरी जर दुधी भोपळा कोण खात नसेल तर नक्कीच सगळी आवडीने खातील. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. आणि जर का रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मी इथे खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेलं आहे, एक नंबर लागते, नक्कीच बनवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.